आता हे बघ, हे माझं मी आवरलंय ना, हे बघ मी कपडे चेंज केले, मी छान छान रेडी झाले. आणि आता मम्मा भोर जाणार आहे. तुला यायचं मम्मा सोबत? मग तू कपडे का नाही चेंज केले? हे बघ तुझे खराब कपडे, जुने रेग्युलर यूज करते, तू घरी घालते तेच कपडे तुझ्या अंगावरती. मग आता कसं जायचं बाबा? कसं जायचं आता मग? कसं जायचं मग? मग येणार आहे का तू माझ्यासोबत? यायचं. आणि बाबा तुझे तुझे बाबा पण येणार आहे का? तू एकटी येणार आहे? कोण येणार आहे पिल्लू? चला तर अजून खिचडी खायची आहे, पण हे बाहेर गेलेले आहेत, तर आल्यावरती आम्ही खिचडी खाणार आहे. मी रेडी झाली आहे आणि नंतर मग आम्ही जाणार आहे. असं काही नाही आहे, बट फक्त डीमार्टमध्ये जायचं आहे. आज संडे, सो सकाळीच जायचं होतं, बट थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा हे बाहेर गेलेले, सो नाही गेलो आम्ही. आता आम्ही जाणार आहे. तर प्रिशाचं आवरते मी जरा, प्रिशाचं आवरलं ना मग लगेच निघणार आहे. परत नंतर ना तो आज संडे असल्यामुळे तरी ना भरपूर म्हणजे नाही का गर्दी असणार डीमार्टमध्ये खूप जास्त. त्यासाठी लवकरच जायचं होतं, बट नाही गेलो लवकर, जमलंच नाही जायला. तर चला थोडंसं आवरते माझं आणि प्रिशाचं पण आवरते. खिचडी वगैरे करतो आज. सगळ्यांना उपवास असेल, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आम्ही डीमार्टमध्ये गेल्यावर भेटतो. बाय. पिल्लू बॉटल घे तुझी, चल चल बाबू चल, आपल्याला जायचंय भूर. बेल्ट लावते का तू? बेल्ट नीट लाव ना व्यवस्थित. मी लावते इकडे, मी लावते, चल इकडे. थांब ना पिल्लू, अरे बाबांना इकडे तरी येऊ दे गाडी घेऊन. चला. हां, तर पोहोचलो आम्ही डीमार्टमध्ये, बट संडे असल्यामुळे ना खूपच गर्दी होती, एकदम पार्किंग फुल झालेलं. तर आम्हाला वेट करावा लागला जरा वेळ. संडे असल्यामुळे सगळे लोक आलेले डीमार्टला, बट तिथे जास्त वेळ वेट करायला लागला कारण की पार्किंगसाठी जागाच नव्हती. सो फायनली आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर ना प्रिशानं तर भरपूर एवढा त्रास दिला, खूप खूप म्हणजे खूपच गर्दी होती इकडे. आणि प्रिशाने एवढा त्रास दिला ना की सांगू शकत नाही. अक्षरशः मला रडकून आणलं तिनं. ती अजिबात शांतच बसत नव्हती, खाली सोड म्हणायची मला. आणि सोडल्यानंतर ना तिला इकडलं तिकडं काय पण घेत होती ती. तर शॉ सगळं काही शॉपिंग वगैरे करून घेतली, जे काय घ्यायचं ते घेतलं. आणि खूप उशीर झालेला आम्हाला बाहेर यायला, खूपच उशीर झालेला. तर तर मला जवळजवळ तीन चार तास गेले असतील. तर नंतर मग बाहेर आलो, एवढं सगळं शॉपिंग केलं. शॉपिंग करायला तर काय वाट वाटतच नाही, घेतोच राहतो आपण, हे घे ते घे, बट <laughs> बिल हातात आल्यानंतर न समजतं. <laughs> खूपच बिल होतं डीमार्टला गेल्यावर. आणि नंतर न फायनली घरी आलो तर आमच्या मॅडमनं बघा असा उलटा चष्मा घातलेला. तिचं काय पण चाललेलं असतं, अजिबात शांत बसत नव्हती. तिच्या मनानंच पुढं जा, मागं ये, माझ्याकडे ये, काय पण करत राहते. सारखं तिचं काही ना काही चाललेलंच असतं. घरी आलो, हे सगळं काही मला आवरून ठेवायचं होतं. तर आम्ही मॅडमला हे नवीन क्रॉक्स घेतलेले, कारण की तिचे नवीन घेतलेलेच तिने एक दिवस ते असं नाही का जातानाच गाडीवरतून खाली पडलेले, तर मग तिला ते खूप आवडतात, ती तिच्या हातानंच घालते, त्यामुळं ती चप्पल काही खालीच ठेवत नव्हती पायातनं. नंतर मला खूप भूक लागलेली, तर मी चक्की खाऊन घेतली.
ओ काय करायचं अजून?
नंतर न प्रिशाचं पण आवरायला घेतलं.
नथ घालायची का तुला? ओके, आपण नथ पण घालू. अजून काय करायचं? नथ घालायची नाकात. ओके, अजून अजून लिप बाम लावायचं का? लिपस्टिक? हां ठीक आहे, लावू आपण, लाव. एवढं पिन करू दे मला, मग लावूया. थांब ना बाबू. आणि खित आहे ना, ठीक आहे, असे करायचे आमच्या बाबूला. ओके, अशी एक पिन लावा अजून, छोटी छोटी आची पिन लावायची इथं. ओके, डोक्या पदर घेऊन असे. यो बघा आमचा बाबू कशा दिसतोय. बाबांना दाखवायचं. बरं ठीक आहे, थांब मी पिन पिन घेते तुला लावायला, मग दाखवू. ओके थांब एक मिनिट हा, इथंच थांब.
हं?
खाऊ बंकाका. तू कचो आतो कचो मग क्लिप नको काढू. हां टाळ्या वाजव, टाळ्या टाळ्या वाजव, टाळ्या वाजव ना.
आणि फायनली अशी काही आमची रखुमाई रेडी झालेली. खरंच खूप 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 गोड दिसत होती ती, एकदम छान. असं काही मी जास्त मेकअप वगैरे काहीच नाही केलेला तिचा, पण तिला सगळं समजतं. थोडीशी लिपस्टिक वगैरे लावण्यासाठी तिला आकार म्हटलं कसं सगळं सगळं असं लिप्स टॅप टॅप कर तर ते ते पण सगळं सगळं करते. जे सांगाल ना ते सगळं करते ती. आपण फोटोशूट करूनच देत नव्हती, कारण की तिला फक्त साडी घातलेली तर खूप. तर कशी दिसते माझी रखुमाई कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.